रोल.
नमस्कार, मी कैवल्य देशपांडे. मी माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय, पुणे या शाळेमध्ये शिकतो. आज दहावीचा रिझल्ट होता, त्यात मला 100% मिळाले. तर रिझल्ट बघताच खूप आनंद झाला. म्हणजे दहावीच्या वर्षाच्या सुरुवातीला मी म्हणलंच होत, म्हणजे मला अशी खूप इच्छा होती की 100% आपल्याला मिळावेत आणि आज ते स्वप्न एका अर्थाने पूर्ण झालं, त्याच्यामुळे खूप आनंद झाला. या यशाचं श्रेय म्हणजे सगळ्यांनाच जातं. माझे घरचे पालक, त्याच्यानंतर शाळेतले सगळे शिक्षक, त्यांनी केलेलं मार्गदर्शन, त्यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचना, तसंच क्लासच्या आमच्या शिक्षिका, या सगळ्यांना त्याचं श्रेय जातं.
इकडे पहा.